नमस्कार मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता अर्णव आणि ईश्वरी दोघे त्यांच्या बेडरूममध्ये बोलत असतात. पण ते बोलत असताना राकेश सर्व काही बाहेरून ऐकत असतो. तर आता इथे अर्णव ईश्वरीला सांगत असतो की ईश्वरी, तू ना आता मला माझ्यापेक्षाही तू चांगलं ओळखायला लागली, तुला कळतंय मला काय हवं आहे नको आहे ते. तर लगेच ईश्वरी म्हणते thank you हा सर की तुम्ही मला या काबिल समजलं म्हणून. तर इकडे आता राकेशला हे सर्व ऐकून खूप जळफळाट होत असतो. राकेश म्हणतो मी या दोघांना कधीही एकत्र येऊन देणार नाही. आता जो मी माझा हुकमाचा एक्का आतापर्यंत साठवून ठेवला आहे तो जर मी बाहेर काढला ना तर ईश्वरी आणि अर्णव एका मना एका सेकंदात वेगळे होतील. तर त्या राकेशचा हुकमाचा एक्का नेमकी कोण असेल असणार आहे हे आपल्याला नंतर कळणार आहे. तिकडे आता ईश्वरीने ऑनलाईन काही फुलं मागितलेले असतात. तर ते फुलं बघितल्यामुळे तिथे मामा म्हणतात अरे गं ईशू, तू एवढे फुलं कशासाठी मागितले? तर लगेच ईश्वरीमध्ये मामा मला आहे ना अर्णव सरांना सरप्राईज द्यायचं आहे, ते माझ्यासाठी खूप काही करतात म्हणून. तर इकडे आता मामा आणि ईश्वरीची नन आहे त्या भलत्याच खुश झालेल्या असतात. पण इथं राकेशच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चाललं असतं. ती तो म्हणतो हे इंदुरी जिलेबीने नक्की आज फुलं कशासाठी मागितले, ह्या दोघांना मी एकत्र येऊन देणार आहे. त्याला वाटतं असतं की त्यांनी फुलं जे मागितले आहे ते वेगळ्याच कारणासाठी मागितले आहे. आणि त्या राकेश असा काही प्लॅन करणार आहे त्यामुळे अर्णव आणि ईश्वरी दोघंही वेगळं होणार आहे. ते कसं जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.